आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे असूर पोर्ले तर्फे ठाणे, सागर बळवंत उबले, त्याचबरोबर सचिन उबले. आता यांचं जे लोडिंग चाललेलं आहे हे सदाबहार पेरू, तैवान पेरू, पिंक कलरचा पेरू येतो. वर्षभर उत्पादन, लावल्यापासून 4च महिन्यात पेरू चालू होतो आहे. त्याचबरोबर रोप वर्षभर उत्पादन देते, एका झाडाला 40-45 किलो माल येतो आहे. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रात सर्वात मोठी जुनी नर्सरी, 35 एकरात नर्सरी आहे. रोपं सिलेक्शन करून द्यायचे चाललेले आहेत, बघू शकतोय. आता उबले साहेबांनी पेरूबरोबरच बारमाही लिंबू घेतलेला आहे. आता ही गाडी जी चाललेली आहे लोडिंग, 22 जानेवारी 2025चं लोडिंग बघू शकतोय आपण. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करा, कारण आता आपल्या ह्या चॅनलवरती 8000 व्हिडिओ आहेत. आणि आता जे आपण सदाबहार पेरू म्हणजे काय, तर रोप लावल्यापासून वर्षभर उत्पादन देणारी जात, त्याचबरोबर एका झाडाला 40-45 किलो माल आणि रोप लावल्यापासून 4च महिन्यात उत्पादन येतं. आता नर्सरी शासनमान्य असल्यामुळे फळबाग योजनेमध्ये अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना आणि रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन मिळतं. आता ही जी रोपं आहेत, ही जी लागवड 8 बाय 5वरती एका एकरात 1000 रोपं लागतात आणि एका वर्षात एका झाडापासून 40-45 किलो माल निघतो. आता आपल्याकडे अवताडे काका म्हणून आहेत, सुपणे गाव कराडमधले, एका झाडाला एका वर्षात 85 किलो माल काढलेला आहे. हायेस्ट उत्पादन काढलेले मोठे बागायतदार पण आहेत. तर अशा प्रकारची महाराष्ट्रात आपली जवळजवळ आत्तापर्यंत 50,000 हेक्टरवरती ही लागवड आहे. कारण नर्सरी आपली 1982ची आहे. आज 42 वर्ष नर्सरीला पूर्ण झाले आहेत. 250 कामगार आहेत. 40 कोटीची उलाढाल वार्षिक आहे. तर आपल्याकडे 5 वर्षापर्यंत आंबा, नारळ, पेरू, लिंबू, संत्री, मोसंबी अशी सर्व झाडे मिळतात. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. आणि रोप लावताना तर 8 बाय 5वरती ज्यावेळी लागवड करतो, एकरात 1000 रोपं बसतात. बघू शकतोय आपण, रोप ज्यावेळी आपल्याकडे येतं तेव्हा झाडाखाली रोपं उतरून पाणी रोज मारायचं आहे. सिलेक्शन करून रोपं दिली जातात. जे खराब रोप वाटते ते बाजूला काढलं जाते. अशा प्रकारचं सर्व शेतकरी बंधूंना सर्वच रोपं आम्ही देताना सिलेक्शन करून देत असल्यामुळे रोपं एकदम जबरदस्त येतात. त्याचबरोबर खात्रीशीर रोप, खात्रीशीर म्हणजे आपल्याला जे रोप लागवडीपासून नियोजन, सल्ला, मार्गदर्शन सर्व मिळतात, त्यामुळे बागा डेव्हलप होतात. 1982पासून आजपर्यंत माझे जे कस्टमर 4 लाख कस्टमर झालेले आहेत. आणि रोपं जर म्हणला तर ही स्वतः बनवलेली रोपं असल्यामुळे लागवडीपासून आपल्याला सर्व नियोजन हे मिळत असल्यामुळे बागा डेव्हलप होतात. तर अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता रोप लावताना आपल्याला 1 बाय 1 बाय 1 फुटाचा खड्डा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी थमेट हे सर्व टाकून मातीमध्ये मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 टीनची आळवणी द्यायची आहे. आता रोपं 4-8 दिवस का ठेवायला सांगत असतो आपण? वातावरणात रोपं सवाळतात, ज्यावेळी आपण जागा बदलतो तेव्हा रोप वातावरणात सवाळलं जातं आणि त्यामुळे रोपाची जी वाढ आहे ती घ्यायला चालू होतं आणि मग रोप आपण लावायचं असतं. आता ह्या पेरूला लावल्यापासून जे वर्षभर माल येतो, तर ही जी रोपं आपण ज्यावेळी लावतो आहे त्यावेळी एक महिन्यानंतर आपण शेंडा कट करायचा आहे. बघू शकतोय अशा प्रकारचं पेरू आलेली झाडं असतात. हे पेरू आपण 4 महिन्यानंतर घ्यायचे आहेत आणि झाडाची उंची फक्त 4 फूट होणार आहे. या झाडाचा शेंडा जो कट करायचा आहे तो आपल्याला पहिला 1 महिन्यानंतर प्रत्येक 2.5 महिन्याला शेंडे कट करायचे आहेत. आपल्याकडे आता VNR पेरू 1 किलोचा रायपूर पेरू म्हणतात, त्याचबरोबर लखनौ 49 सरदार पेरू म्हणतात, गुजरात रेड डायमंड असेल, त्याचबरोबर आवळा असेल, NH 7, Narendra 4, Narendra 7, त्याचबरोबर चीनचं PKM असेल, जांभळ कोकण बाडोली, सफेद जांभळ अशी सर्व रोपं मिळतात. 1982ची नर्सरी असल्यामुळे 5 वर्षापर्यंत आपल्याकडे तयार झाडे मिळतात. आता सागर उबले साहेबांचं जे लोडिंग चाललेलं आहे, त्यांचे बंधू सचिन उबले बघू शकतोय आपण, अशा प्रकारची थप्पी लावली जाते. त्यासाठी शेतकरी बंधू तुम्हाला सांगतोय, चॅनलवरती नवीन असण्याचं कारण आज आपल्या या कस्टमरचा जो बेस आहे तो 4 लाख कस्टमर असल्यामुळे डेली अपडेट आपल्याला असं घर बसल्या पाहता येतं. आता पेरूचं उत्पादन म्हटलं ते रोप बदला, ते रोप बदला. हां, जर म्हटलं यातलं ते बघा, जे रोप खराब वाटतं ते असं बाजूला काढलं जातं. शेतकरी बंधू इतर नर्सरीवाल्यासारखे सरसकट रोपं दिली जात नाही. त्याचं लाईव्ह उदाहरण जर म्हटलं, आता हे जी रोपं आहेत ही परत खत पाणी देऊन वाढवली जातात किंवा रिबॅगिंग केली जातात. हे सर्व असं नियोजन असतं. त्यासाठी आपल्याला रोप खात्रीशीर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन अगदी 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे. आता ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी आपल्याकडे तयार फळझाडे पण मिळतात. मागाल ते रोप मिळतं आणि बुकिंग केल्यानंतर 12 तासात रोपंही घरपोच येणार. त्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. चॅनलला न चुकता सबस्क्राईब करा घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन. हे रोप जे आहे हे क्लोनचं रोप असल्यामुळे फास्ट वाढ मिळते. आपल्याकडे क्लोनमध्ये लखनौ 49, व्हिएना, तैवान पिंक, अलाहाबाद सफेदा अशी सर्व पेरूमध्ये रोपं मिळतात. बघू शकताय, सरसकट रोपं न देता सिलेक्शन करून रोपं दिली जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.